नमस्कार, मी Bhai Mirlekar आपल्या सर्वांचं माझ्या Bhai Mirlekar या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो आणि आपल्या सर्वांना आजच्या एक मेच्या निमित्त महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आजचा व्हिडिओ बनवण्याचं स्पेशल कारण आहे ते कामगार दिन हा विषय घेतलेला आहे. महाराष्ट्र दिन हा आपला एक मे एकोणीसशे साठ रोजी आपला महाराष्ट्र हा मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र राज्य म्हणून घोषित करण्यात आला. त्याचा सगळा आपल्याला आनंद आहे. त्यासाठी पुष्कळ लोकांनी बलिदान दिलं, तो भाग वेगळा आहे, त्यासाठी मी नंतर एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. परंतु आजचा दिवस जो आहे आंतरराष्ट्रीय कामगार दिन हा जो साजरा केला जातो तर त्याच्या मागे नक्की कारण काय आहे हे जाणून घेण्यासाठी किंवा आपल्याला थोडीशी जुजबी माहिती देण्यासाठी मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. अमेरिका अमेरिकेमध्ये शिकागो येथे जे एक मार्केट आहे, हे मार्केट म्हणून त्याचं नाव आहे, हे मार्केट स्क्वेअर. तर या ठिकाणी एक मे अठराशे शहाऐंशी या दिवशी एक आंदोलन होतं, कामगारांचं आंदोलन होतं. त्याच्या आंदोलनाची एक पार्श्वभूमी अशी होती की एकोणीसव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये जी औद्योगिक क्रांती झाली, त्या औद्योगिक क्रांती झाल्यामुळे तेथील कामगारांना अक्षरशः म्हणजे यंत्रासारखं वागवायला सुरुवात केली, म्हणजे त्यांचं शोषण व्हायला सुरुवात झाली. दिवसाचे जवळजवळ बारा ते सोळा तास त्यांना काम करावं लागत होतं, त्यांना विश्रांती फार अपुरी मिळत होती आणि त्यांचं एक प्रकारे हे शोषण झाल्यामुळे शेवटी जेव्हा अति होतं तेव्हा मग तिथे उठाव होतो आणि त्या पद्धतीने त्या कामगारांमध्ये असंतोष पसरला आणि त्याचं उठावामध्ये रूपांतर होऊ लागलं. कामगारांची मागणी होती की आम्हाला आठ तास काम, आठ तास विश्रांती, म्हणजे त्यामध्ये झोप आणि इतर, आणि आठ तास त्यांच्या व्यक्तिगत आयुष्यासाठी मिळावेत, ही त्यांची मागणी होती. संपूर्ण अमेरिकेमध्ये वेगवेगळ्या कामगार संघटनांनी उठाव सुरू केला, वेगवेगळ्या ठिकाणी निदर्शनं सुरू झाली, आंदोलनं सुरू झाली. त्याचप्रमाणे या शिकागो येथील हे मार्केटमध्ये एक मे अठराशे शहाऐंशी रोजी जे आंदोलन झालं ते आंदोलन चिरडण्यासाठी तेथील प्रशासनाने अगदी जोर लावला, पूर्ण शक्ती लावली आणि त्यामुळे पोलिसांनी त्या आंदोलकांचं आंदोलन चिरडण्यासाठी आपल्या शक्तीचा वापर केला आणि त्यामध्ये कामगारांबरोबर झटापटी झाल्या आणि गोळीबारसुद्धा झाला. कामगारांनीसुद्धा पोलिसांवर अटॅक केला. अर्थात ते साहजिकच आहे, ज्या वेळेला एखादं आंदोलन जेव्हा दडपण्याला सुरुवात होते तेव्हा समोरच्या आंदोलकांकडूनसुद्धा त्याचा प्रतिकार होण्याची शक्यता असतेच, ते नैसर्गिक आहे आणि त्याप्रमाणे झालं आणि त्यामध्ये अनेक कामगारांचा जीव गेला.
तसेच काही पोलिसांचासुद्धा जीव गेला. परंतु या आंदोलनाचे पडसाद संपूर्ण जगभरामध्ये उमटले आणि पुढे अठराशे एकोणनव्वदमध्ये पॅरिसमध्ये आंतरराष्ट्रीय कामगारांची एक परिषद झाली. त्या परिषदेमध्ये एक असा ठराव पास झाला की हे अठराशे शहाऐंशीमध्ये जे अमेरिकेमध्ये आंदोलन झालं आणि त्यामध्ये जे कामगारांचा बळी गेला त्यांच्या स्मरणार्थ म्हणून संपूर्ण जगामध्ये आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून साजरा करावा एक मे हा दिवस पकडून, हे तर ठराव मंजूर झाला आणि त्यानुसार संपूर्ण जगामध्ये एक मे हा आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून साजरा होऊ लागला. त्यावेळेला आपल्या भारतामध्ये ब्रिटिशांची सत्ता होती. म्हणजे इथेसुद्धा आपल्याकडे फक्त कामगारच नाही आहे तर संपूर्ण भारतीय लोकांची पिळवणूक छळवणूक चाललेली होती. आपल्या भारतामधील सर्व पैसा, अडका आणि इतर जे काही खनिजं, जे काही कापूस किंवा आणखीन जे काही इथे उत्पन्न व्हायचं ते सर्व इंग्लंडमध्ये, ब्रिटनमध्ये जाऊ लागलं आणि आपली लोकं इथे गरीबच होऊ लागली. त्यांना अत्याचार सहन करावा लागत होता आणि अशा वेळेला आपला हा एक मेचा दिवस जो आहे तो कामगार दिन म्हणून आपल्याकडे साजरा होत नव्हता. कदाचित त्यावेळेला अशी यंत्रणासुद्धा नसेल की लोकांना ते माहितीसुद्धा नसेल. पण अठराशे एकोणनव्वदच्या पॅरिसमधील ठरावानंतर बरोबर चौतीस वर्षाने म्हणजे एक मे एकोणीसशे तेवीसमध्ये चेन्नईमध्ये काही कामगार संघटना होत्या, त्यांनी एकत्रित येऊन एक मे हा कामगार दिन म्हणून तिथे साजरा केला एकोणीसशे तेवीसमध्ये. आणि त्यानंतर आपल्या भारतामध्ये हळूहळू सर्व राज्यांमध्ये, त्यावेळेला राज्य नव्हते तेव्हा प्रांत होते, त्या ठिकाणी अनेक स कामगार संघटनांनी पुढाकार घेऊन हा एक मे कामगार दिन साजरा करण्यास सुरुवात केली. या जे चिरडलं गेलं शिकागोमध्ये त्याचं एक बलिदानाचं प्रतीक म्हणून संपूर्ण देशभर, संपूर्ण जगामध्ये ते प्रतीक म्हणून मानलं गेलं आणि त्याची एक कटू आठवण त्याची एक कटू आठवण राहावी म्हणून हा एक मे हा कामगार दिन साजरा व्हायला सुरुवात झाली. आता आपल्याकडे सुद्धा संपूर्ण भारतामध्ये अनेक ठिकाणी कामगार संघटना असू दे किंवा काही कंपन्या असतील, या ठिकाणी कामगार दिन साजरा केला जातो आणि या साजरा करण्याच्या मागे त्यांचा उद्देश असतो की कामगारांचा सन्मान करणं, त्याबरोबरच कामगारांचे जे हक्क आहेत, त्यांच्या काही मागण्या आहेत त्यासुद्धा ऐकून घेतल्या जातात. यासाठी कामगारांचे मेळावे भरले जातात. त्याबरोबरच औद्योगिक मेळावेसुद्धा भरून कामगारांचे विचार देवाणघेवाण होतात आणि अशा पद्धतीने हा एक मे जो कामगार दिन आहे तो संपूर्ण जगभर आणि आपल्या भारतामध्ये सुद्धा साजरा केला जातो आणि कामगारांचा या दिवशी सन्मान केला जातो, त्यांचा मान राखला जातो, त्यांच्या हक्कांचा हा दिवस आहे, एक आठवण आहे.
आज हा व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण होतं की आपल्या सगळ्यांना कामगार दिन का साजरा केला जातो हे कळावं, यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. आपल्याला जर हा माझा व्हिडिओ आवडला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझे यापुढीलसुद्धा सर्व व्हिडिओ आपल्याला समजावेत यासाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.